मुंबई विद्यापीठाच्या माजी कुलगुरू स्नेहलता देशमुख यांचं निधन झालं. आज सकाळी त्यांची प्राणज्योत मालवली. मुंबई विद्यापीठाच्या कुलगुरू म्हणून त्यांची कारकीर्द चर्चेत राहिली होती. शिक्षणासाठी विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देणाऱ्या, शिक्षण पद्धतीतले नवे बदल स्वीकारणाऱ्या कुलगुरू म्हणून त्या प्रसिद्ध होत्या. तसेच त्यांना अनेक मानसन्मानही मिळाले होते. कुलगुरू या पदावर असताना अनेक धडाडीचे आणि महत्त्वपूर्ण निर्णय घेत सक्षम युवा पिढीच्या निर्मितीसाठी त्यांनी पुढाकार घेतला होता. प्रख्यात बालरोग शल्यचिकित्सक म्हणून त्यांनी केलेले कार्य आणि दुग्धपेढी ही त्यांची संकल्पना वैद्यकीय क्षेत्रात नेहमीच स्मरणात राहील. स्नेहलता देशमुख यांनी गर्भसंस्कार, नवजात शिशु आणि माता यांचा आहार या विषयांमध्ये महत्त्वाचं कार्य केलं होतं. त्याशिवाय येथील लोकमान्य टिळक रुग्णालयाच्या अधिष्ठाताही होत्या. 1995 मध्ये त्या मुंबई विद्यापीठाच्या कुलगुरू म्हणून नियुक्त झाल्या. 5 वर्षाच्या कार्यकाळात त्यांनी धडाडीचे निर्णय घेत विद्यार्थी किंवा विद्यार्थिनीच्या प्रमाणपत्रावर वडिलांप्रमाणेच आईचंही नाव असलं पाहिजे हा निर्णय घेतला होता. त्यांच्या सामाजिक कार्यासाठी त्यांना डॉक्टर BC Roy पुरस्कार, धन्वंतरी पुरस्कार या पुरस्कारांनी गौरवण्यात आलं आहे. मुंबईतील पार्ले टिळक विद्यालय संस्थेच्या संचालक मंडळात त्या विश्वस्त म्हणूनही कार्यरत होत्या.